नमस्कार, Bhagyashris recipe मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मोकळा मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा आहे हे सांगणार आहे. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. इथे मी 1 वाटी रवा, त्यानंतर 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, थोडीशी वेलची पूड, एक केळं कट केलेलं, ड्रायफ्रूट आणि 2 वाटे दूध. इथे मी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये थोडं तूप घालून त्यात मी सगळा रवा घालत आहे. रवा छान व्यवस्थित मंद आचेवरती या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मी सगळं तूप या ठिकाणी घातलेलं नाही आहे, मी थोडंसं तूप बाकी ठेवलेलं आहे, ते मी आत्ता घालणार आहे. एकाच वेळेस सगळं तूप घालायचं नाही आहे, थोडंसं सुरुवातीला घालून नंतर बाकीचं तूप घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी आत्ता जे सगळं राहिलेलं तूप याच्यामध्ये ओतून घेत आहे. मी सगळं तूप व्यवस्थित त्याच्यात ओतून घेतलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करत भाजायचं आहे. हा रवा भाजत असताना गॅस मंद ठेवायचा आहे. अजिबात गॅसची फ्लेम जास्त फास्ट करायची नाही, कारण की जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर रवा आपला जळू शकतो आणि व्यवस्थित आतपर्यंत भाजला जात नाही. सतत ढवळत हा रवा आणि तूप एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू रवा फुलत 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 चालला आहे. जसं जसा रवा भाजतोय तसा तसा तो फुलतोय. तुम्ही पाहू शकता मी इथे सतत त्याला ढवळते. सतत हलवल्यामुळे काय होतं ना, रवा सर्व बाजूंनी व्यवस्थित सारखा भाजला जातो आणि आपला प्रसादाचा शिरा मोकळा सळसळीत होतो. तुम्ही पाहू शकता इथे थोडासा गोल्डन ब्राऊन कलर यायला चालू झालेला आहे रव्याला. याच पद्धतीने हलवत हलवत रवा छान गोल्डन रंगावर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता रवा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होत आहे. आपल्याला हव्या त्या रंगावरती रवा आता आलेला आहे. एक 4-5-6 मिनिटांमध्ये हा रवा व्यवस्थित भाजला जातो. इथे मी आता हे कट केलेले केळीचे काप ह्या रव्यामध्ये छान शिजवून घेणार आहे. सगळं मिक्स करून घेते मी. या तुपामध्ये हे केळीचे काप व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळं रव्याला खूप छान टेस्ट येते.
तुम्ही पाहू शकता इथे हे सगळे काप मी कलथ्याने दाबत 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 ते सगळे एकजीव करत आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा प्रसादाचा शिरा करून पहा, खूपच टेस्टी आणि खमंग होतो. प्रसादाचा शिरा करताना त्याची एक शास्त्रोक्त पद्धत आहे. सर्व सामान मोजून घेताना एकाच वाटीने किंवा सव्वा वाटीने असं त्याचं प्रमाण राहतं. मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला रवा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती व्यवस्थित केळी आणि रवा मिक्स झालेला आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे त्याला. आता मी इथे ड्रायफ्रूट कट केलेले आहेत ते मी याच्यामध्ये टाकून घेतले. ड्रायफ्रूटही ह्या रवा आणि केळीच्या मिश्रणासोबत छान एकजीव करून हलवून घ्यायचे. मी दुसऱ्या गॅसवर जे आपण 2 वाटी दूध घेतलेलं होतं ते मी गरम करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण रवा करायला घेणार आहे तेव्हाच ते दूध दुसऱ्या गॅसवरती मंद आचेवरती गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मी रव्यामध्ये दूध घालत आहे. हे दूध सगळं एकाच वेळी ओतायचं नाहीये, थोडं थोडं करून 2-3 वेळा ते ओतून घ्यायचंय. एकदाच जर तुम्ही ते ओतलं तर ते तुमच्या अंगावरती उडू शकतं. मी परत दुसऱ्यांदा दूध घातलेलं आहे आणि तेही व्यवस्थित या शिऱ्याबरोबर मिक्स करून घेतेय. जसं जसं मी दूध ओततेय तसं तसं ते रवा दूध शोषून घेत आहे. आता मी हे सगळं दूध त्या रव्यामध्ये ओतून घेतलंय. आता मी हे छान सगळं व्यवस्थित एकजीव करून हलवून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपला रवा आधी होता त्याच्या डबल झालेला आहे दूध ओतल्यामुळे. रव्याला रंगही खूप छान आलाय. आता मी ह्याच्यावरती एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहे. आपण आता चेक करूया, 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळं तूप या रव्यातनं रिलीज झालेलं आहे आणि रवासुद्धा खूप सुंदर फुलला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी मी साखर घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जितकं गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मी 1 वाटी साखर इथे घातलेली आहे.
ही साखरही या रव्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. हा रवा बनवताना जाड बेसची कढईचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पातळ बेसची कढई वापरली तर रवा जळू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये वेलची पूड टाकते. ही वेलची पूड छान याच्यामध्ये मिक्स करायची. वेलची पूड आधी टाकायची नाही कारण त्याचा वास निघून जातो. एकदम शेवटी वेलची पूड टाकायची आहे. वेलची पूड टाकून मी हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता हा आपला प्रसादाचा शिरा एकदम रेडी आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती सुरेख दिसत आहे आपला प्रसादाचा शिरा.
लाईक.